Audio Jungle.
कुत्तों के भी दिन आते हैं. कुत्र्याने बिबट्याला नेले फरफटत. बिबट्याकडून घराच्या अंगणात झोपलेल्या कुत्र्याची शिकार केल्याचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. काही वेळा कुत्रे बिबट्यावर भारी पडतात, पण त्यावेळी ते एकापेक्षा जास्त असतात. पण एक कुत्रा बिबट्यावर भारी पडला आहे. त्याने बिबट्याला जवळपास तीनशे फुटापर्यंत फरफटत नेले आहे. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. निफाड तालुक्यातील नांदूर मध्यमेश्वर परिसरात ही घटना घडली आहे. एका कुत्र्याने बिबट्यावर हल्ला केला आहे. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, कुत्रा हा बिबट्याची शिकार करण्याच्या प्रयत्नात होता. सुरुवातीला बिबट्याला वाटलं की आपण सहज कुत्र्याची शिकार करू शकतो, पण डाव पलटताना दिसतो आहे. कुत्र्याने बिबट्याच्या तोंडाशी पकड घट्ट ठेवत त्याला तीनशे मीटर फरफटत नेला आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. निफाड तालुक्यातील नांदूर मध्यमेश्वर परिसरात या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. मानवी वस्तीत बिबट्याचा वावर वाढला असून गावात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीच्या वेळी ही संपूर्ण घटना घडली आहे. दरम्यान गावकऱ्यांनी फ्लॅश लाईट मारून हा व्हिडिओ काढला आहे. बिबट्या हा कुत्र्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. पुढे कुत्र्याने पकड सैल करताच बिबट्याने धूम ठोकलेली दिसत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या धुमाकूळ घालत आहे. नेटकऱ्यांनी व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत.